महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अंबड ६ महिन्यात २ कोटींचा रस्ता खड्ड्यात, ठेकेदाराला जबरदस्त फायदा देण्याचा मनपा अधिकाऱ्यांचा प्रयत्न. नवीन नाशिक प्रभाग क्रमांक 27 मधील दातीरनगर सेंट्रल वेअरहाऊस ते हॉटेल अजिंठा परिसरातील रस्त्याचे अस्तरीकरण केवळ ६ महिन्यातच खड्ड्यात गेल्याने नागरिकांनी सामाजिक संघटनांमध्ये संताप उसळलाय. तब्बल २ कोटी रुपयांचा खर्च करून तयार केलेला रस्ता आज उखडलेला असून ठेकेदार आणि मनपा अधिकाऱ्यांच्या संगनमताने नागरिकांच्या पैशांचा गैरवापर झाल्याचा आरोप होत आहे. सदर रस्ता नाशिक महानगरपालिकेच्या वतीने 15 ऑक्टोबर 2024 ते 14 ऑक्टोबर 2025 या कालावधीत पूर्ण करायचा होता. मात्र पावसाळा हंगाम लक्षात न घेता ठेकेदाराने घाईघाईत निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून रस्ता पूर्ण केल्याचा आरोप स्थानिक नागरिक व कार्यकर्त्यांनी केलाय. परिणामी केवळ 6 महिन्यातच या रस्त्यावर 2 डझनहून अधिक खड्डे पडले असून वाहन चालकांचे हाल होत आहेत. या प्रकरणाची तक्रार शिवसेना शाखा प्रमुख व सामाजिक कार्यकर्ते शरद दातीर यांनी शहर अभियंता यांच्याकडे केली. त्यानंतर मनपा अधिकाऱ्यांनी पाहणी दौरा केला तरी प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. उलट खड्डे बुजविण्याच्या नावाखाली अर्धवट दुरुस्ती करून पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा मनपा वर्तुळात रंगली. शरद दातीर म्हणाले, 3 वर्षाच्या सततच्या पाठपुराव्यानंतर हा रस्ता मंजूर झालाय, पण केवळ 6 महिन्यात रस्ता खड्डेमय झालाय. यात भेसळयुक्त साहित्य वापरले गेले, मनपाचे नाव बदनाम होत आहे. तक्रारीनंतर ठोस कारवाई होत नसल्याने आम्ही लवकरच जन आंदोलन उभारणार आहोत. नागरिकांनी ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा या गैरव्यवहारावर पडदा टाकणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अंबड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.